अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील कुरूम गावात अस्वच्छतेने कळस गाठला आहे. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त झाले असून रोगराईची भीती व्यक्त होत आहे. या विरोधात आता सामाजिक कार्यकर्त्यांनी पंचायत समितीसमोर उपोषणाचा इशारा दिला आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील कुरूम गावात ग्रामपंचायतींच्या बेफिक्रीमुळे नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. विशेषतः स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला असून गावातील नाल्यांचे पाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. गेल्या 2 दिवसांपासून नाल्यांची साफसफाई झालेली नसल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली असून यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. 10,000 लोकसंख्या असलेल्या या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छ पाणी, वीज पुरवठा, सार्वजनिक शौचालय आणि कचरा व्यवस्थापनासारख्या मूलभूत सुविधांची वणवा आहे, अशी नागरिकांची तक्रार आहे. यामुळे गावात रोगराई वाढण्याचा धोका निर्माण झाला असून ग्रामपंचायत मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संतोष शिरभाते यांनी ग्रामपंचायतीच्या या गलथान कारभाराविरोधात पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. गावामध्ये भाजपचे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते असूनही विकास कामांचा मागमूस नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. ग्रामविकास अधिकाऱ्याकडे अनेकदा तक्रारी करूनही परिस्थिती जैसे थे असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. ग्रामपंचायतीच्या निधीतील गैरव्यवहाराबाबत 7 जुलै रोजी मुख्य कार्यपालन अधिकाऱ्याकडे लेखी तक्रारही देण्यात आली आहे. स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च होत असतानाही गावात त्याचा कोणताही परिणाम दिसत नसल्याने नागरिक प्रचंड संतप्त झाले आहेत. तर तात्काळ स्वच्छतेची आणि इतर पायाभूत सुविधांची व्यवस्था केली नाही तर जोरदार आंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे.
15 वित्त आयोगाचा 1 कोटी 40 लाख रुपये निधी जवळपास ग्रामपंचायतमध्ये जमा आहे, परंतु ग्रामपंचायतचे सचिव यांच्या लापरवाहीमुळे आणि बेजबाबदारपणामुळे निधी धूळ खात आहे. तसेच काही प्रमाणात काम केले, त्यामध्ये पैशाचा सुद्धा गैरवापर करण्यात आला आहे. तसेच गावात घाणीचे साम्राज्यसुद्धा आहे. पूर्ण गावात घाण कचरा पडला आहे. बेजबाबदार सचिव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल.